सोबत बच्चू भाऊ आहेत. बच्चू भाऊ, काल एक सोशल मीडियावर तुमच्याच प्लॅटफॉर्मवर एक व्हिडिओ पाहिला, सहा एकरात सहा कट्टे सोयाबीन निघालं. हे तर तुम्ही दाखवलंच, पण आपल्या भागाची कंडिशन त्याच्यापेक्षा वज्जर आहे. सोयाबीनवर रोटावेटर मारले, संत्र जे आहेत नदीत फेकायला लागून राहिले, काहीच नाही. दिवाळीसारखा दिवाळी सण आहे राजो, जेव्हा कास्तकार असा वज्जर असा असं वाटून राहिले काय होते आणि काय नाही.
नाही, माझा पहिले प्रश्न आहे का विदर्भातले देवेंद्र भाऊ जेव्हा विरोधी पक्षनेते होते तेव्हा या सगळ्या गोष्टीवर ते फार बोलायचे आणि विस्तारित बोलायचे का विदर्भाचा अनुशेष आहे, विदर्भाचे अं, विद्युताचा विद्युतचा प्रश्न आहे, लाईन भेटत नाही, सिंचन होत नाही, भाव भेटत नाही, म्हणून विदर्भातला मुख्यमंत्री पाहिजे आणि विदर्भ वेगळा केला पाहिजे अशी मागणी करणारेच मुख्यमंत्री आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे विदर्भातले आहे. म्हणजे पहा किती चांगला सुवर्ण योग आहे. एकदा नाही तर दुसऱ्यांदा ते विराजमान तिथं झाले. आणि आज विदर्भातल्या कापसाचे काय हाल असेल, सोयाबीनवाले संत्रावाले तर मेलेच, यांनी पाहिले नाही संत्राचं. मुख्यमंत्री झाल्यापासून संत्राचं याच्या तोंडात नाव पण नाहीये. सगळ्या इकडे पॅकेज जाहीर केलं, संत्राचं एक पॅकेज जाहीर करू शकले नाही. म्हणजे हा सगळा व्यवस्थित या विदर्भाची ओळखच संत्राची होती. ती ओळख या लोकांनी दोन तीन नेत्यांना पुसून टाकली. आणि काय म्हणतोय देवेंद्र भाऊ का ते असं म्हणताय का आता आम्ही तुमची दिवाळी गोड करतो आणि गोड करून पैसे किती देतोय तर पाच ते सहा हजार. तुम्ही साले हो दोन दोन लाखाचे फटाके फोडायचे आणि आमची दिवाळी पाच ते सहा हजारात चांगली होतं असं म्हणत असाल तर त्या शेतामध्ये आज आम्ही पाहतोय दिवाळी तर दूर आहे, तर तो जगते कसा हा मोठा प्रश्न आहे. म्हणजे रोटावेटर मारायला लागलं तुमच्या सोयाबीनला, कापसाचे तेच आलाय, संत्रा पूर्ण हाती खाली गडलेला आहे आणि झालेले सौदे टाकून दिलेले आहेत, तरी यांना चेतना नाही ना खासदार आमदार. म्हणजे एका इकडे हिंदुत्वाचा पुळका नाचा, आयलो मोहम्मद करायचं तर आयलो महादेवचा नारा मारायचा, मान्य आहे तुम्ही तुमच्या स्तरावर मारा, पण हा सगळा शेतकरी मरतोय त्याच्यासाठी तुम्हाला फक्त त्याच्यातून शब्द जय त्याच्या बाजूने उभं राहणं शक्य झालं नाही तर हे वाईट आहे. आणि याच्यासाठीच अठ्ठावीसला आपण आंदोलन करतोय. कर्ज फेडण्याची तर ताकद दूरच राहिली, पण पुढच्या वर्षी कशी पेरणी करायची, मुलींच्या शिक्षणाचे पैसे कसे भरायचे, आणि जाहीर तर केलं का आम्ही शिक्षण फी माफ करणार, कुठली शिक्षण फी माफ करणार? प्रायव्हेट संस्था तर आताच नोटीस पाठवणं सुरू केल्या, त्यांना परीक्षेला बसू देत नाही. कुठला आणि अंधाधुंदी काम आहे. फक्त बीजेपी एक बीजेपी, भारतीय जनता पार्टी अधिक भारतीय जनता पार्टी अधिक भारतीय जनता पार्टी, त्याच्याशिवाय काहीच नाही. म्हणजे अशी एकंदरीत अवस्था आहे.
तर भाऊ, पुरा महाराष्ट्र तुम्ही फिरले, आपण तुमच्यासोबत मी काही ठिकाणी होतो. अठ्ठावीस तारखेला उपराजधानी नागपुरात लय मोठा आपला तांडव आहे म्हणते, एक तर मुख्यमंत्र्याचं गाव आणि त्यात एवढा मोठा आपण तांडव करणारा, पुऱ्या महाराष्ट्रातून किती लोक अपेक्षित आहे आणि त्या ठिकाणी आपली कोणती रणनीती राहील? कारण मी रायगड पाहिलं, मी पाचगव्हाण पाचाळ पाचगव्हाण पाहिलं, याच्याशिवाय हे सारे तितंबे पाहिले, आपला पापडचा कार्यक्रम पाहिला. नागपूर सारखं मोठं ठिकाण आहे, त्या ठिकाणी आपला कसा तालतंबोर्जन, कारण पुऱ्या महाराष्ट्रातून लोक आले, लोकांना त्रास नाही व्हायला पाहिजे.
ती महाएल्गार सभा आहे, त्या सभेचं दखल जर घेतली नाही तर ते आंदोलनात रूपांतर होईल. आणि मला अपेक्षा आहे की आम्ही जितक्या दीडशे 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 दोनशे सभा घेतल्या सातत्यानं, आतला आता आज आमच्या पुन्हा यवतमाळ वाशिमला आणि उद्या मग चंद्रपूर आणि मग नंतर नांदेडला अधिक सभा आहे, मग सांगोल्याला सभा आहे. ह्या सगळ्या मेहनतीमध्ये आम्ही कुठेही कमी पडलो नाही. प्रचंड मेहनत, लोकांना जागृत करण्याचं काम, शेतकरी म्हणून आपण उभं राहिलो पाहिजे, मजूर म्हणून उभं राहिलो पाहिजे, मच्छीमार असेल, मेंढपाळ असेल, या सगळ्यांना सांगण्याचं आम्ही कुठ कुठेही कसर ठेवली नाही. जेवढी मेहनत शेतीमध्ये घेतो तेवढी मेहनत आम्ही सुद्धा या सगळ्या प्रचार प्रसारामध्ये घेतली. का आजही तुम्ही पाहतोय खरेदी केंद्र बंद आहे, एकही सोयाबीन खरेदी केंद्र सुरू केलं नाही. सीसीआय वाले कापसाचं तर मी सांगतोय का अर्धा अर्धा कापूस ते वापस करणार आहे. आणि संत्रा असेल, सगळं सगळंच म्हणजे इव्हन केळीवाला असेल, तुमचा धान उत्पादक असेल, हापूस आंबावाला, जे रत्नागिरीत मी काल परवा गेलो होतो, एवढा मला असं वाटलं का काजू उत्पादक आणि आंबा उत्पादक हा तर सगळ्यात श्रीमंत असेल. म्हणजे आम्ही लहानपणी काजू खायचो तर म्हणजे काजू पिकवणारा किती श्रीमंत असेल, पण ते त्या दिवशी रडत होते सगळे. म्हणजे इव्हन या सगळ्या धोरणामुळे ते सगळे आता जमीनदोस्त झालेले आहे. आणि हे सगळे शेतकरीला आपण आव्हान केलं, आता ते किती येते हे मला माहित नाही, ते त्यांचा प्रश्न आहे. आम्ही प्रामाणिकपणे लढतो आहे आणि संख्येपेक्षा आमची प्रामाणिकता महत्वाची आहे. संख्या ही शेतकऱ्याचा विषय आहे.
तर भाऊ याच प्रश्नाला पॅरल प्रश्न, अलिबागची मी सभा पाहिली, म्हणजे मी पहिल्या दिवसापासून ते कव्हर केली. अपेक्षा नव्हती भाऊ की त्या ठिकाणी पाच सातशे लोक येतील, मंडप कमी पडला ना बापा, लोक बाहेर उभे होते ना. तर मच्छीमारही लोक त्या ठिकाणी, मी मच्छीमार महिलांसोबत बोललो, ते जे तर प्रश्न आहे शेतकऱ्यापेक्षाही कठीण आहेत.
मच्छीमारांचे तर तिथे कसं झालंय का आधुनिक यंत्रणा आली आणि मूळ जो मच्छीमार आहे तो त्याच्यापासून कोस दूर गेला. तो ह्या एका महिन्यात जेवढे मच्छीमारी करत नाही त्याची तो एकाच दिवसात करतो आणि पुन्हा व्यापारीकरण त्याच्यामध्ये झालं आणि व्यवस्थित प्रॉपर मच्छीमाराला मारण्याचं व्यवस्थित षडयंत्र भाजपा सरकारनं व्यवस्थित केलेलं आहे. एका इकडे त्यांचे महामंडळ तयार करायचे आणि दुसऱ्या इकडे तलवार ठेवायची, आला का कापाचं. म्हणजे या भूमिकेमुळे आज सगळ्याच स्तरावरचा वर्ग आहे तो अतिशय अडचणीत आलेला आहे. म्हणजे जो कष्टकरी आहे, गावातला शेतमजूर असेल, तुमचा शेतकरी असेल, कुठलाही मी मी सांगतोय कुठलाही, जर आम्ही काल परवा भारणे मामा जे कृषी मंत्री आहे त्यांच्या गावातला कारखाना अठ्ठावीसशे रुपये भाव देतं आणि एफ आर पी आहे तीन हजार पाचशे पन्नास, म्हणजे तिथे दोनशे ते पाचशे सातशे रुपयानं कमी टनानं काटा मारतंय. कृषी मंत्र्याच्या मतदारसंघातच ह्या हाल आहे तर राज्याचे काय हाल असणार? कृषी मंत्र्याचं कुठं लक्ष आहे? काही म्हणजे हा विषय संपलेला आहे. शेतकरी हा विषय व्यवस्थित संपून टाकलेला आहे. दूध आम्ही पाहतोय का आमचं दूध पस्तीस ते चा अठ्ठावीसशे पस्तीस पस्तीसच्या भावानं घेतं. पॉकेटमध्ये टाकलं का ते साठ रुपयाचं होतं. केळी आम्ही ट्रकात टाकली का ते वाढतं, संत्रा केळा ट्रकात टाकला का वाढतं. म्हणजे बामणाच्या हाता हाताशिवाय जशी पूजा होत नाही तसं बामणानं मंत्र म्हटलंय का ते शुद्ध होऊन जातं. तसंच शेतकऱ्याच्या हाती असला तर तो अशुद्ध असते आणि तो जसा व्यापाऱ्याच्या हातात जातो ते चौपट होते. याच्यावर कोणाचा अंकुश नाही. म्हणजे ह्या सगळ्या बकाल गोष्टी करतात. इंच इंच पिकवा, उत्पादन हमको और आगे बढ़ाना है, असं आहे. ज्या ज्या काही मोदीजीच्या घोषणा आहेत त्या किती पोल खोल आहे. कुठं कुठल्याही आम्ही पाहतोय कुठलाही अभ्यास न करणाऱ्या त्यांच्या जे काही वक्तव्य आहे ते अतिशय मला वाटतं निवड बोलून चुकले आणि करून काहीच करत काहीच नाही. सगळ्यात मोठी गोष्ट आहे का पंजाबच्या शेतकऱ्याचं नव्वद टक्के शेतीमाल हा हमी भावानं खरेदी होतो आणि आम्ही नामर्द असावं महाराष्ट्रातले शेतकरी का आमचा भाव आमचा हमी भाव दहा टक्के सुद्धा हमी भावानं खरेदी होत नाही. सरकार एकच आहे, खरेदी होतं पंजाबमध्ये नव्वद टक्के आणि आमची इथं दहा टक्के होत नाही, सहा टक्केच्या वर जात नाही. म्हणजे हमी भाव सहा टक्के लोकांनाच भेटतं, त्याच्यात अर्धा व्यापारी हात मारतो. म्हणजे ही मानसिकता आहे, कारण आम्ही लढणं शिकलो नाही. पंजाबचा शेतकरी लढतोय म्हणून तिथला शेतकरी थोडा लेवल तरी आला. आता आम्ही लढणंच बंद केलं कारण आम्हाला जातीपातीत वाटून टाकलंय, धर्माचे झेंडे हाती दिले आहे, त्याच्यानं या लोकांना त्याचं काही फार महत्व राहिलं नाही महाराष्ट्रात. आम्ही प्रयत्न करतोय हा जो बुळबुळा आहे तो किमान राहिला पाहिजे. तो जो धबधबा होता तो तर आटला शेतकऱ्याचा, आता शेवटचा बुळबुळा आहे त्याला राखून ठेवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतोय. माहित पडतोय तो पार्टीत किती गुंततोय, जातीत किती राहतं, धर्मात किती राहतं ते पाहू.